स्वामी कृपा लाईव्ह चॅनलवर आपण सर्वांचं स्वागत श्रोते हो आपण ऐकत आहात संपूर्ण श्री शिवलीलामृत मराठी कथा स्वरूपात श्रोते हो सादर आहे श्री शिवलीलामृत अध्याय चौदावा या अध्यायाच्या पठण अथवा श्रवण केल्याने फलस्वरूपात घरात शांती नांदेल आनंदी वातावरण राहील गृहस्थाश्रम सफल होईल आणि अतिथी प्रसन्न होतील हो श्री शिवलीलामृत ग्रंथातील सर्व अध्यायांचे श्रवण करत तुम्ही आता चौदाव्या अध्यायापर्यंत म्हणजे पवित्र ग्रंथाच्या पूर्णत्वाकडे आलेले आहात तर तुम्ही हे सर्व अध्याय शांतीपूर्वक भक्तिभावाने श्रवण केल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद पुढील कथा श्रवण करण्याआधी कमेंट बॉक्समध्ये लिहा नम पार्वती पते हर हर महादेव चला तर चौदाव्या अध्यायाला सुरुवात करूयात श्री गणेशाय नम या अर्थात सूतजींनी गजानन आणि षडानन यांच्या बालिलिलांचे वर्णन केलेले आहे सूतजी म्हणाले गजानन व षडानन लहान असताना पार्वती त्यांना प्रेमाने खेळवीत असे एकदा गजानन पार्वतीच्या मांडीवर बसून आपल्या छोट्याशा सोंडेने दूध ओढून घेत होता मग त्याने आपली सोंड मोठ्या प्रेमाने आईच्या पाठीवरून फिरवली व षडाननाकडे पाहत तो म्हणाला हे देवदुर्लभ दूध माझ्या सोंडेने तुला पाजू का हे ऐकून शडानंद रागवून म्हणाला तुझे उष्टी मी कशाला घेऊ शडानंद वैतागून म्हणाला आई तुझे इतर देवपुत्र किती सुंदर आणि देखणे आहेत हा असा कसा विचित्र लांब नाकाचा पताड्या कानांचा ते ऐकून शंकर पार्वती मनमुराद हसले पार्वतीनाने पार्वतीला आपल्याला दुग्धपान करण्यास सांगितले पार्वती त्याला दुग्धपान करत असता त्याची अन्य पाच तोंडे भूक भूक म्हणून रडू लागली तेव्हा गजानन पोट धरून हसू लागला व म्हणाला आई तू याच्या पाच मुखांना एकाच वेळी कसे काय दूध पाजणार ते ऐकून शंकर हसले त्यावर अपण्णा म्हणाली तो आपल्या पित्यावर गेला है। आहे त्यांना पाच मुखे आहेत ह्याला त्यांच्यापेक्षा एक मुख जास्त आहे एवढेच पार्वतीच्या युक्तिवादाचे शंकराला मोठे कौतुक वाटले त्याने दोन्ही मुलांकडे प्रेमाने पाहिले गजानन व षडानन ह्यांचे एकमेकांवर खूप प्रेम होते ते एकत्र खेळायचे गप्पा मारायचे एकमेकांवर कुरघोडी करायचे तर कधी तावा तावाने भांडायचेही मग त्यांची समजूत काढण्यात शंकर पार्वतींना मोठी मौज यायची पुढे सूतजी कथा सांग एके दिवशी शंकर सिंहासनावर बसले होते तेव्हा पार्वतीने त्यांच्या मुखाकडे पाहून म्हंटले तुमच्या जटांमध्ये एका स्त्रीची आकृती दिसत आहे त्यावर शंकर म्हणाले स्त्रीची आकृती माझ्या जटेमध्ये शक्यच नाही माझ्या जटामध्ये मी जल धारण केले आहे पार्वतीने शंकरांना नाना प्रकारे प्रश्न विचारून निरुत्तर करण्याचा प्रयत्न केला पण आपल्या जटामुकुटातील गंगा मूर्तिमंत स्त्रीरूप धारण करून आहे हे शंकर मान्य करीत नव्हते पार्वतीच्या प्रत्येक प्रश्नाला ते चोख प्रत्युत्तर देत होते त्यावर पार्वती आपल्या पतीकडे कौतुकाने पाहत म्हणाली तुमची लीला अनाकलनीय आहे एकाचे अनेक करून दाखविणे तुम्हाला सहज जमते कुंठित होते म्हणून मुकाट्याने तुमचे पाय धरावे हेच उत्तम त्यानंतर शिवपार्वती पाठ खेळू लागले काही वेळाने तेथे नारदांचे आगमन झाले शिवपार्वतींना वंदन करून ते खेळ पाहत उभे राहिले नारद म्हणाले नुसते खेळून काय उपयोग काहीतरी पण लावला तर खेळाला रंगत येईल नारदांची म्हणणे मान्य करून दोघेही पण लावून खेळू लागले सातत्याने भवानीची सरशी होऊ लागल्याने तिने शंकरांची सर्व आयुधे व सर्व भूषणे हिरावून घेतली शेवटी एक कोपीन उरला होता पण डाव जिंकून तिने तोही मागून घेतला नंदीलाही जिंकून घेतले अशा प्रकारे शंकर सर्वस्व हरवून बसले दिगंबर झाले त्यावर नारद शंकरांना म्हणाले देवा हे काय एका स्त्रीने तुला हरविले तुझा महिमा बुडाला आता तू स्वतः मायेच्या अधीन झाला आहे ही गोष्ट आपल्या भक्तांना कशी सांगणार आहेस नारदांचे बोल शंकरांच्या जिवारी लागून ते रुसून घोर अरण्यात निघून गेले शंकर निघून गेल्यावर पार्वतीला कर्मेनासे झाले तिने आपल्या सख्यांसह त्यांचा सर्वत्र शोध घेतला पण ते तिला सापडलेच नाही जो साधनांना व वेदशास्त्रांना अगम्य आहे त्या शंकरांना हाका मारीत जगदंबा पार्वती घोर अरण्यातून हिंडली शेवटी थकून भागून सर्व अभिमान टाकून ती जागच्या जागी शंकर ांना शरण गेली पार्वतीला शंकरांचे दर्शन झाले ते हिमालयात एका गुप्त स्थानी समाधीत निमग्न होते पार्वतीने भिल्लीनेचे रूप घेतले ती मोर वस्त्रे नेसली भिल्लीच्या ने रूपात पार्वती खूपच सुंदर व आकर्षक दिसत होती मंद मंद टाकत ती शिवाजवळ गेली अनंत शक्तींची स्वामिनी पार्वती शिवासमोर नृत्य व गायन करू लागले ते नृत्य पाहून अष्टनायिका मोहित झाल्या तिने साऱ्या विश्वाला मोहिनी घातली शंकरांनी डोळे उघडून पाहिले नृत्य गायन करणाऱ्या त्या भिल्लीनेचे अनुपम सौंदर्य पाहून ते अक्षरशः मोहित झाले आपले तप ध्यान साधना विसरून ते म्हणाले हे लावण्यवती तू माझे मनोविश्व व्यापून टाकले असून माझ्या मनात तुझ्या सहवासाची उत्कंठा लागून राहिली आहे मी तुझ्या आधीन झालो आहे तू माझा स्वीकार कर त्यावर भिल्लीन म्हणाली तुमची पत्नी पार्वती तिच्या सौंदर्याला उपमान आहे तिचे तुमच्यावर किती प्रेम आहे हे सारे जगाला ठाऊक आहे मी परस्त्री असूनही तुम्ही माझा मोह धरला तुमचे मन तुमच्या स्वाधीन नाही तुम्ही कसले तपासवी त्यावर शंकर म्हणाले मी पार्वतीचे तोंडही पाहू इच्छित नाही मी तिची स्वप्नातही आठवण काढत नाही भिल्लीन म्हणाली माझा पती अतिशय कोपिष्ट आहे त्याला जर एवढे जरी कळले की मी तुमच्याशी बोलले तर तो संतापाच्या भरात त्रिभुवन जाळून टाकेल शंकर म्हणाले पार्वती किती कोपिष्ट आहे हे तुला माहीत आहे काय गेल्या जन्मी संतापाच्या भरात तिने यज्ञकुंडात उडी टाकली होती या जन्मेही तिचे गुण तसेच आहेत त्यावर भिल्लीन म्हणाली पुरे झाले तिची निंदा तुम्ही काय कमी कपटी आहात तुम्ही गंगेला जटामध्ये लपून तिला उच्च पद दिले तुमची ही लबाडी लक्षात येऊनही भवानी बिचारी गप्प बसली तरीही तुम्ही तिचा त्याग केलात आता तुम्ही तपश्चर्याच्या निमित्ताने वनात आला आहात आणि माझ्यासारख्या परस्त्रीच्या गळ्यात पडू पाहत आहात हे तर तुमचे उघड कपट आहे शंकर म्हणाले नको ग अशी कठोर बोलूस तुला पार्वतीचे उद्योग माहीत नाहीत म्हणून तू तिची बाजू घेत आहेस आता ती जरी येथे आली आणि मला लाख विनण्या जरी केल्या तरी मी कैलासाच परत जाणार नाही मी तिच्याशी बोलणारही नाही तू नेशील तिकडे येईन भिल्लीन म्हणाली भवानीने तुम्हाला दोनदा वरले तरी तुम्ही तिलाच दोष देता तिच्या पदरी एवढी उपेक्षा आली तर माझा काय पाड बोलणे संपवून नृत्य गायन करीत ती बराबर दूर निघून गेली शंकर तिच्या मागे धावला तेव्हा ती शंकरांना म्हणाली ठीक आहे तुम्ही माझ्या घरी या मग मी तुमची कामिनी होईन ते मान्य करून शंकर तिच्या मागोमाग निघाले त्याला कैलासावर घेऊन तिने त्याची षोरशोपचारी पूजा केली त्यांना वंदन करून त्यांच्या कंठात वर्माला घालून अंबा मूळ स्वरूपात प्रकट झाली त्यांचे भांडण मिटले अंबेने शंकरांचे सर्व वैभव विनम्रतेने परत दिले तेव्हा भवानी तू धन्य आहेस तू मला परत आणलेस यातच तुझे प्रेम दिसून येते नवऱ्याची समजूत कशी काढावी हे स्त्रियांनी तुझ्याकडून शिकावे असे म्हणून शंकरांनी पार्वतीचे कौतुक केले पुढे सूतजी कथा सांगतात एके दिवशी ब्रह्मर्षी नारद शंकरांच्या भेटीस आले नारद म्हणाले विश्वनाथा कांतीनगरात राहणाऱ्या श्रेयाळ नावाच्या तुझ्या भक्ताची गोष्टच वेगळी आहे तो विचारशील उदर सुशील सात्विक असून दहा वर्षापासून अन्नछत्र घालीत आहे अतिथींना इच्छा भोजन देऊन तो त्यांचा सन्मान करतो ते ऐकून शंकरांना श्रेयाळ्याबद्दल वाटले त्यांनी शियाळ्याची परीक्षा पाहण्याचे ठरविले शंकरांनी अतिशय घाणेडे आणि औंगळवाने रूप घेतले व ते श्रियाळ्याच्या घरी आणि त्याची पत्नी चांगुना यांनी अतिथीला सद्भावे वंदन करून त्यांच्या आसनावर बसून पूजा केली व हात जोडून नम्रतेने त्याची इच्छा विचारली तेव्हा अतिथीने सांगितले मला नरमांस खाण्याची इच्छा आहे पण एखादा चोर किंवा विकत घेतलेलं मनुष्य याची नरमांस मला अजिबात चालणार नाही तेव्हा श्रियाळ व चांगुनेने त्याला स्वतःची नरमांस देण्याची तयारी दाखविली अतिथीने विचारले तुम्हाला मारले तर अन्नछत्र कोण चालवी त्यावर त्यांनी अतिथीला आम्ही काय करावे असे विचारले तेव्हा अतिथीने मला तुमच्या पाच वर्षाच्या मुलांचे मांस खाण्यासाठी द्या असे सांगितले मोह ममता दूर सारून श्रेया व चांगुणा या गोष्टीस तयार झाले व त्यांनी अतिथीस चिलयास घेऊन जाण्याची विनंती केली त्यावर अतिथी रागवून म्हणाला मला तुम्ही त्याचे मांस स्वतः शिजवून खाऊ घाला पण हे करताना तुमच्यापैकी कोणीही पुत्रवियोगाने व्यथित होऊन रडेल तर मी तुमचे सर्व सत्व घेऊन जाईल चांगुनीने ते मान्य केले व चिल्यास बोलावून सर्व प्रकार सांगितला तेव्हा तो म्हणाला सत्कार्यासाठी देह उपयोगी पडणे यासारखे भाक्य नाही माझ्या माणसांचा भोजन ने जर तृप्त झाला तर शंकरांना परम संतोष वाटेल ते ऐकून त्याचे कौतुक वाटून तिने चिलयाला हृदयाशी धरले तिने सर्व मोह माया दूर सारून मन कठोर करून चिलयाचा शिरच्छेद केला आणि त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले व त्याच्या देहाचे मांस शिजून अतिथीला भोजनास बसण्याची विनंती केली आता मुलगा राहिला नाही तरी त्याचे मुखदर्शन तरी होईल या विचाराने तिने त्याचे मस्तक एका बाजूला ठेवले होते अतिथीच्या रूपातील शंकराने ही गोष्ट अधिक जाणल्याने तो रागाने निघून जाण्यासाठी उठला ते पाहून श्रेयाळा आणि चांगुळा त्यांचे पाय धरले तेव्हा अतिथी म्हणाला तुम्ही मुलाचे मस्तक बाजूला काढून का ठेवले ते शिजवून का वाढले नाही त्यावर चांगुना मुलाचे मस्तक बाहेर घेऊन आली अतिथी म्हणाला ते मस्तक उकळात घालून माझ्या देखत काढ रडशी त याद राग मान्य केले शंकराने तिची अधिक परीक्षा घेण्याचे ठरवून तिला ते मस्तक कांडत असताना एखादे मंगल व आनंददायक गाणे म्हणण्यास सांगितले व तिच्या मुखावर जराही खंत दिसतं कामा नये असेही बजावले सेवाव्रताचा वसा घेतलेल्या चांगुनेने तेही मान्य केले पुत्राचे मस्तक काढताना चिलयाचे गुणवर्णन करणारे गाणे ती गात होती मस्तक काढून झाल्यावर तिने ते शिजवले व ताट मांडून अतिथीच भोजनास बसण्याची विनंती केली त्यावर अतिथीने श्रेयाळा पंक्तीस बसण्यास सांगितले आपल्याच पुत्राचे मांस आपण खायचे या विचाराने श्रेयाळाचे सर्वांग शहा चांगुने त्याची मनोवस्था जाणून त्याला मृदू शब्दांनी समजाविले आणि त्याची ताट वाढून आणले मग अतिथीने भोजनास बसण्यास सांगितले ती जेवायला बसली इतक्यात अतिथी अचानक उठला व घरचे अन्न मी घेणार नाही ते ऐकताच व यांचा कंठ दाटून आला स्वामी एक पुत्र होता तोही तुम्हाला के अर्पण केला आता निपुत्रिक म्हणून तुम्ही अन्न नको म्हणता याला काय म्हणावं तुम्ही किती अंत पाहणार आहात ती गहीवरून रडू लागली व म्हणाली महादेवा माझे सत्व बुडाले माझ्या बाळाचे बलिदान व्यर्थ ठरले आमचा निर्वंश झाला तिचा आक्रोश पाहून कठोर अतिथीच्या डोळ्यातूनही अश्रुधारा वाहू लागल्या ही बातमी वाऱ्यासारखी सर्व नगरात पसरली नगरजन चिल्याची आठवण काढून शोक करू लागले देवांनी आकाशात दाटी गेली प्रसन्न झालेल्या कैलासनात चांगुनेला काय वरदान देतो याची त्यांना उत्कंठा लागली होती अतिथी म्हणाला चांगुने तुझ्या सेवेने मी प्रसन्न झालो असून तुला जे हवे असेल ते वरदान मागून घे चांगुना म्हणाली लोक मला निपुत्रिक म्हणून हिनवतील तेव्हा हा कलंक कृपया धुऊन टाका अतिथी म्हणाला तू चिलयाला हाक मारून बोला तो धावत येईल तेव्हा अतिथीच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून चांगुनेने चिलयाला मोठ्याने हाक मारली तर काय आश्चर्य चिलया धावत धावत घरात आला त्याच क्षणी अतिथीचे रूप टाकून महादेव तेथे साक्षात प्रकट झाले श्रियाळ व चांगुणा यांनी आपल्या आराध्य महादेवाच्या चरणावर लोळण घातले महादेवाने चिलयाला मांडीवर बसून त्याच्या मस्तकावरून वरदहस्त फिरविला त्या मंगलप्रसंगी देवांनी पुष्पवृष्टी केली श्री शिवकृपेने श्रीयाळ व चांगुणा यांना दिव्य स्वरूप प्राप्त झाले त्यांनी चिलयाला कांतीनगराच्या राजसिंहासनावर बसून राज्यकारभाराची सर्व सूत्रे सचिवाच्या हाती दिली शंकराने त्या दोघांना विमानाने शिवलोकी नेले श्रेयाळ व चांगुणा यांच्या पुण्याईने कांतीनगरात सौख्य नांदू लागले तेथे सर्वांचे कल्याण झाले हो इथे श्री शिवलीलामृत ग्रंथातील चौदावा अध्याय समाप्त होत आहे आता तुम्ही श्रवण करणार आहात श्री शिवलीलामृत ग्रंथातील अवतरणिका श्री शिवलीलामृताच्या पहिल्या अध्यायात मंगलाचरणात शिवस्तुती केलेली आहे कलावतीने आपला पती दाशार्ह राजाचा उद्धार कसा झाला तो कथा भाग सांगितलेला आहे दुसऱ्या अध्यायात शिवरात्रीचे निरूपण आणि पापकर्मांच्या फलांचे विस्तृत विवेचन आहे तिसऱ्या अध्यायात गौतम ऋषींनी मार्गदर्शन करून कलमाशपाद राजाचा उद्धार केल्याची कथा आहे चौथ्या अध्यायात महाकालेश्वराची पूजा करून गोपबाळाचे कल्याण झाली त्याचे आख्यान आहे पाचव्या अध्यायात उमा ब्राह्मणीने जंगलात सापडलेल्या राजपुत्राचे पालन पोषण केले आणि प्रदोषव्रत व शिवकृपेने त्याला राजपद कसे लाभले याची कथा आहे सहाव्या अध्यायात सिमंतिनीचे पुण्यकारक आख्यान आहे सातव्या आणि आठव्या अध्यायात भद्रायू राजाची कथा आहे नवव्या अध्यायात ब्रह्मराक्षस झालेल्या दुर्जय राजाचा वामदेवाच्या अंगस्पर्शाने उद्धार झाल्याची कथा आहे दहाव्या अध्यायात शारदेची कथा तर अकराव्यात महानंदा आणि भद्रसेन यांची कथा आहे त्यात महिमाही विषेध केला आहे बाराव्यात विदूर आणि बहुला यांच्या उद्धाराची आणि भस्मासुराची कथा आहे तेराव्यात शिवगौरीच्या लग्नाची आणि चौदाव्यात शिवपार्वती विनोद व गौरी भिल्लीन झाली याची कथा आहे त्यात श्रियाळ राजाचे अद्भुत चरित्र सांगितलेले आहे श्री शिवलीलामृताचे हे चौदा अध्याय म्हणजे चौदा भुवने व चौदा विद्यांचे सार आहे या ग्रंथाचे श्रवण पठन लेखन केल्याने त्याचे प्रेमाने संरक्षण केल्याने यास अनुमोदन दिल्याने व त्याचा निधी घेतल्याने सर्वांना समान फळ मिळेल शंकर त्यांच्यावर कृपाछत्रछाया धरील त्यांना आयुष्य आरोग्य सर्व प्रकारचे ऐश्वर्य प्राप्त होईल त्यांच्या अधिव्याधी नष्ट होतील व्यंधेला हो हो या ग्रंथाचे वाचन केल्याने शत्रूंचा नाश होईल वैरी निष्प्रभ होतील या ग्रंथाची भावभक्तीने शंभर पारायने केल्यास शिवभक्त पुत्र होईल ज्यांच्या घरी हा ग्रंथ असेल तेथे भूतपिशाच बाधा होणार नाही तीन महिने हो या ग्रंथाचे नित्य वाचन केल्यास सर्व संकटांचे निरसन होईल या ग्रंथाची पूजा सोमवारी करावी शंकरांना आपले घराने सांगून अध्याय वाचनास प्रारंभ करावा शंकर भगवान स्वप्नात येऊन स्वतः मार्गदर्शन करतील येणाऱ्या सर्व संकटांचे निवारण करतील शिवमंत्र रुद्राक्ष धारण रुद्राध्याय प्रदोष शिवरात्री भस्मधारण शिवकीर्तन या सर्व मार्गांनी नेहमी शिवभक्ती करावी हा ग्रंथ जो भक्तीने श्रवण पठन करेल त्यावर शिवशंभूची दृष्टी राहील इथे चौदावा अध्याय समाप्त होतो